गांजा वाहतूक करणाऱ्या इसमावर DYSP पथकाची रेड कारवाई. चार लाख बत्तीस हजार पाचशे रुपयाचा सतरा किलो तीनशे ग्रॅम गांजा जप्त. दिनांक एक मे दोन हजार पंचवीस रोजी पोलीस हवालदार अभिजित सांगळे, आरसीबी पथक क्रमांक एक पुसद यांना गोपनीय माहिती प्राप्त झाली की दिग्रसकडून काळी दौलतकडे दोन इसम एका मोटरसायकलवर गांजा विक्रीकरिता रात्री उशिरा येणार आहे. अशा गोपनीय माहितीची खात्री करण्याकरिता DYSP हर्षवर्धन बीजे खुद्द प्रभारी अधिकारी पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेंद्र राऊत यांना व DYSP यांच्या अधीनस्थ पथकाला दिग्रस ते काळी दौलत रस्त्याने सापळा कारवाई करण्याकरिता पाठविले होते. तेव्हा रात्रीच्या दरम्यान वनोली गावचे फाट्याच्या समोर छोट्या पुलाजवळ दिग्रसकडून एक मोटरसायकल काळी दौलतकडे येताना दिसली. त्यावरून मोटरसायकल चालकास थांबवण्याचा इशारा केला असता मोटरसायकल चालक हा मोटरसायकल थांबवून अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला व मोटरसायकलचे मागील सीटवर बसून असलेला इसम हा मिळून आला. त्यास त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव संतोष गुलाब जाधव, वय पन्नास वर्ष, राहणार चिचपात्र, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ असे सांगितले व त्याचे जवळील नायलॉन पोत्याची पाहणी केली असता त्यामध्ये प्रतिबंधित गांजा सदृश्य वनस्पती असल्याचे निदर्शनास आले. तसेच त्यास पळून गेलेल्या इसमाचे नाव, गाव व पत्ता विचारला असता त्याने त्याचे नाव बळीराम वसराम राठोड, वय अंदाजे सदतीस वर्ष, राहणार सातघरी, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ असे सांगितले. सदर गांजा सदृश्य मुद्देमाल हा एकूण सतरा किलो तीनशे ग्रॅम प्रति किलो पंचवीस हजार रुपये प्रमाणे चार लाख बत्तीस हजार पाचशे रुपयाचा व जुनी वापरती हिरो होंडा कंपनीची मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणतीस डबल ए बेचाळीस एकोणतीस ही तीस हजार रुपयाची ओप्पो कंपनीचा मोबाईल किंमत अंदाजे पाच हजार रुपये असा एकूण चार लाख सदुसष्ट हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर प्रकरणी पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण येथे एनडीपीएस ऍक्ट प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात येऊन आरोपी क्रमांक एक संतोष गुलाब जाधव, वय पन्नास वर्ष, राहणार चिचपात्र, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ यास अटक करण्यात आलेली आहे. तसेच अंधाराचा फायदा घेऊन पळून गेलेला आरोपी नामे बळीराम वसराम राठोड, वय अंदाजे सदतीस वर्ष, राहणार सातघरी, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ याच्या अटकेकरिता स्वतंत्र पथक नेमण्यात आले आहे.
सदर गांजा रेड कारवाई कुमार चिंता, पोलीस अधीक्षक यवतमाळ, पियुष जगताप, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ यांच्या मार्गदर्शनानुसार pusad DYSP Harshvardhan भिजे यांच्या आदेशान्वये सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेंद्र राऊत, प्रभारी अधिकारी पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण, पोलीस उपनिरीक्षक राहुल देशमुख, पोलीस हवालदार रवींद्र गावंडे, पोलीस हवालदार चंदन जाधव, पोलीस अंमलदार योगेश आळणे, सर्व पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण तसेच DYSP यांच्या अधीनस्थ आरसीबी पथक क्रमांक एक पुसद मधील पोलीस हवालदार अभिजित सांगळे, पोलीस हवालदार गजानन चव्हाण, पोलीस अंमलदार नरेश नरवाडे, पोलीस अंमलदार पराग गिरनाळे, पोलीस अंमलदार सौरभ लोखंडे, पोलीस अंमलदार सुनील चेरमाडे, पोलीस अंमलदार इरफान अगवान, पोलीस अंमलदार मुरली पांडुळे यांनी केली आहे.